हंचिनाळ श्रीकृष्ण मल्टीपर्पज दूध संघाची बावीसावी वार्षिक सभा उत्साहात संपन्न. उत्पादकांना अधिक लाभ मिळावा यासाठी संचालक मंडळ सतत कार्यरत, आर एल चौगुले. हंचिनाळ, तालुका निपाणी येथील श्रीकृष्ण मल्टीपर्पज को ऑप सोसायटी लिमिटेडच्या बावीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेची उल्लेखनीय प्रगती अधोरेखित झाली. संघात राजकारणाला स्थान नाही. दूध उत्पादक शेतकऱ्यांचा अधिकाधिक फायदा व्हावा यासाठी संचालक मंडळ कार्यरत आहे, असे मनोगत ज्येष्ठ शिक्षक आर एल चौगुले यांनी व्यक्त केले. सभेत सचिव विलास गायकवाड यांनी वार्षिक अहवाल सादर करताना चालू वर्षात म्हैस दूध ऐंशी हजार लिटर व गायीचे दूध तेहतीस हजार लिटर संकलन झाल्याची माहिती दिली. संस्थेला दोन लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा नफा झाला असून सभासदांना नऊ टक्के बोनस वाटप करण्यात आले आहे. स्वागत दिलीप गायकवाड यांनी केले. विषयपत्रिकेचे वाचन महादेव चौगुले यांनी केले. अध्यक्षपद महादेव पाटील यांनी भूषविले. यावेळी अध्यक्ष सागर पाटील, उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, पांडुरंग मंगसुळे, रामगोंडा चौगुले, सिद्धगोंडा पाटील, भरमा भिवसे, सर्जेराव चौगुले, कालिदास शिंदे, आप्पासो नलवडे, बाळासो पाटील, सागर चौगुले, रमेश नलवडे, बाळासो चौगुले, अशोक कोंडेकर, केरबा कोंडेकर यांच्यासह संचालक व सभासद, उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते.